शांताराम काय राडा आलाय रस्त्यात, कसं काढायचं ट्रॅक्टर? घे, तुला काय करायचं, निघाला ट्रॅक्टर बरोबर इथून. घे, काय नाही होत, घे इथून ट्रॅक्टर की थोडंच वरच्या वर बोललंय.
शांताराम भाऊ लयच बोललं दिसतंय, ट्रॅक्टर घालू नका. ट्रॅक्टर फसलं बिसलं काय करायचं? दुसरं ट्रॅक्टर भेटत नाही टायमाला, काय करणार?
घाबऱ्या काय नाही होत त्याला, ओलशिक तर बुरघाट झालंय, काय नाही होत त्याला, ट्रॅक्टर आरामात निघून वरच्या वर तर बोललंय काय.
ओ वाचवा वाचवा मला वाचवा, इथून काढा शांताराम भाऊ, वाचवा मला इथून वाचवा.
अरे थांब थांब झाबऱ्या, आलो आलो, थांब थांब थांब. शांताराम मी पलीकडून जातो, तो आली कोणी, आपण आपण दोघं काढू त्याला. श्यामा धर, श्यामा धर, वरती कोण पटकन.
ए शिवलाल, शिवलाल इकडे ये, शिवलाल. हा काय म्हणता? तुला सांगितलं होतं तुरील फवारा मारून, किती दिवस झाले अजून तुरील फवारा नाही मारला, काय नाही, सगळा रोग पडलाय तुरीला. हा तुला फवारा मारायला सांगितलं होतं ना. तो झाबराच आहे ना, काय करणार मी तरी त्याला लय बारे आडावलं कटाळून मी ते पण काय आहे ना, त्याला लय बारे सांगितलं ही म्हणून, पण आता पाहतो मी त्याला सापडूनच आणतो आता. जाय त्याला सापडून आण पटकन.
आवरा पटकन, मग दुपारपर्यंत काम आहे, पाऊस आला तर सगळं काम राहीन तसंच राहीन, आवरा पटकन.
आवरले की नाही कामं? लय दिवसाची खुरपणी चालू आहे.
लेबरच येत नव्हतं, काय करणार त्याला तरी काम, तसं त्याच्यामुळे गुंतून पडलं होतं बऱ्याच दिवसापासून.
थोडंच राहिलं वाटतं आता काम.
थोडंच राहिलंय पण आता लेबर उरकी ना पाटापाटा, पाऊस आला तर मग सगळं काम तसंच राहील.